मोर्जीत राष्ट्रीय महापोषण दिन उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी विविध पौष्टिक पदार्थ तयार करण्यात आले होते कार्यक्रमाचं आयोजन राज्य महिला आयोगानं मोरजी पंचायत सभागृहात केलं होतं या कार्यक्रमामध्ये समुदायातील महिलांनी आणि स्थानिक शाळांच्या विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता या कार्यक्रमामुळे पोषणाविषयक जागरूकता वाढवण्यात मदत झाली गोव्या राष्ट्रीय पोषण महाच्या निमित्तान गोवा स्टेट कमिशन फॉर विमेन इन कोलाब्रेशन वीथ नॅशनल कमिशन फॉर विमेन आयच्या प्रोग्रामचे आयोजन केले तातून भगत आम्ही वेगवेगळी सत्रं आयोजित केली जेणेकरून एनिमियाचे एक सेशन आशिले न्युट्रिशन एक सेशन आशिले माहिती हेल्थ तांचे वेगवेगळे विषय हाचे एक सेशन आशिले आणि आज आजकाल व सायबर सेक्युरिटी खूप सामको विषय ज्लो असा तोही या आम्ही ह्याच प्राउडा बरोबर लोकांपर्यंत पावपचं आमचा प्रयत्न केला आम सो आयच्या कार्यक्रमांतर वेगवेगळे रिसोर्स पर्सन राबिल्ले हंगा आमच्या आम मऱ्या आता डॉक्टर निली सातर्डेकर आशिल्ली डॉक्टर ज्योती सावंत ज्योती सावंत आशिले क्रिस्ताफेल डायर्स म्हणून आशिले आणि सारिका शिरोडकर म्हणून आम्ही त्या कंपेरिंग आपले तुम्ही सगळ्यांना सारिका वळखतच असतले सो ताणे सुंदर रीतीन मधी मधी उखाणी आणि म्हणी आणि पिशन आणि असे करून घरगच्च कार्यक्रम झाला मेन मुद्दा जो आमचो की आईच्या पिढीपर्यंत हे जाय की पोषण म्हणल्यार किती आणि पोषणां भितर आम्ही आमच्या घरात दारा जाता ते सोडून आम्ही दुसऱ्या फाटल्या धावचे आमचे कडेन लोकली जे ग्रो जाता पेरां म्हणय म्हण ते आम्ही खावचे काळ मेळटा ती फळां तातूून भीत हीत नसता खंय तातूंत भितर प्रिजर्वेटीव म्हण आनी ते आमच्या आरोग्याक मारक करून आम्ही लोकली ग्रोन आयटम जे खावपाचो आमचो बरो आसपाक जाय हांगा आम्ही कुकरीचे कॉम्पिटिशनचे आयोजन केले तातूंत भितर पंचवन्न पार्टिसिपंट्स तांणी पार्टिसिपेट झाले सी डी पी ओच्या मार्फत आय आमी लेटर केले सो डी पी ओच्या मार्फत ए बीओ वेगवेगळे ग्रुप्स एचे बी आर पी सी आर पी हांचे मार्फत बघा एकशे अंशी बैला हाजीर आसात आणि त्यांच्या खातीर आम्ही लहानसे पोषण पौष्टीक लाडू रागीचे पौष्टिक लाडू बरोबर राखी असे आणि पुरणपोळी असे आमी हा यत्न केल्लो आसा